मित्र, भारतीय क्रिकेटची पंढरी असलेल्या मुंबई क्रिकेट असोसिएशनची निवडणूक 12 नोव्हेंबरला होणार आहे. या निवडणुकीमध्ये 16 जागांसाठी निवडणूक होणार आहे आणि त्यासाठी पहिल्या टप्प्यामध्ये 113 लोकांनी अर्ज भरले. अर्ज मागे घेण्याची जी काही तारीख आहे ती आहे 10 नोव्हेंबर. आता या एवढ्या सगळ्या टप्प्यामध्ये या संघटनेच्या अध्यक्षपदी कोण बसणार याच्याबद्दल प्रचंड कुतूहल आहे. याचं कारण काय, तर याचं कारण प्रसाद लाड, अजिंक्य नाईक, मिलिंद नार्वेकर, जितेंद्र आव्हाड, विहंग सरनाईक या सगळ्यांना अध्यक्ष व्हायचं. याचं कारण असं आहे की मुंबई क्रिकेट असोसिएशनचा अध्यक्ष झालं की भारतीय क्रिकेट नियामक मंडळाची दारं आपोआप त्या नेत्याला किंवा त्या व्यक्तीला खुली होतात आणि त्यासाठीच ही प्रचंड जीवघेणी स्पर्धा सुरू आहे. मित्र हो, 75 वर्षांच्या इतिहासामध्ये मुंबई क्रिकेट असोसिएशनची निवडणूक अशा पद्धतीत आणि अशा टप्प्यावर येऊन पोचलेली आहे की कोणालाच काही कळेनासं झालेलं आहे. भारतीय राजकारणाचे चाणक्य असलेल्या शरद पवारांना सुद्धा या निवडणुकीने घाम आणलाय असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. आणि आत्ता दोन चाणक्य एकमेकासमोर भिडलेले आहेत, त्या दोघांनी युती केलेली आहे, पण या दोघांच्या युतीतून असोसिएशनच्या हाती काय लागणार आहे, कोण अध्यक्ष होणार आहे, यावरच आपण हे संक्षिप्त स्वरूपातलं विवेचन करणार. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं निष्पक्ष, थेट, अचूक, बोल्ड आणि बिनधास्त न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र, मुंबई क्रिकेट असोसिएशनची निवडणूक ही आता सध्या चर्चेचा विषय ठरलेली आहे. तसं पाहायला गेलं तर या असोसिएशनच्या मतांची जर संख्या तुम्ही पाहिली तर तुम्ही म्हणाल इतक्या मोठ्या मुंबईमध्ये आणि इतक्या मोठ्या महाराष्ट्रामध्ये या असोसिएशनचं काय घेऊन बसलात? हे अगदी खरं आहे. 378 मतांची ही निवडणूक आहे आणि या 378 मतांच्या निवडणुकीतून जो अध्यक्ष बनेल तो मात्र जगातल्या सगळ्यात श्रीमंत भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचा अध्यक्ष म्हणा किंवा त्या राजकारणामध्ये जाऊ शकेल अशा पद्धतीची व्यवस्था हे मुंबई क्रिकेट असोसिएशनचं अध्यक्षपद तुम्हाला करून देत असतं. आता या अध्यक्षपदी कोण बसणार, तर इथे आता राजकारण्यांची इतकी गर्दी झाली आहे की ही नावं जर तुम्ही ऐकली तर तुम्ही चक्रावून जाल.
त्यामध्ये कोण कोण आहेत, तर त्यामध्ये स्वतः शरद पवार आहेत, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आहेत, त्यांचे चिरंजीव आदित्य ठाकरे आहेत, त्यांचे दुसरे चिरंजीव तेजस ठाकरे आहेत, त्याचप्रमाणे त्यांचे PA Uddhav ठाकरेंचे PA Milind Narvekar जे स्वतः आमदार आहेत ते आहेत, देवेंद्र फडणवीसांचे राजकीय हनुमान प्रसाद लाड आहेत, जितेंद्र आव्हाड आहेत, नाना पटोले आहेत, नाना पटोलेंच्या बरोबरीने सचिन आहिर आहेत, त्याचप्रमाणे अमरीश पटेल यांची दोन्ही मुलं इथे आहेत, कॅबिनेट मंत्री असलेले, परिवहन मंत्री असलेले प्रताप सरनाईक आहेत, त्यांचे चिरंजीव विहंग सरनाईक आहेत. त्याचप्रमाणे जर आपण पाहिलं तर इथे राजकारण्यांची जशी खूप मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे, त्याच पद्धतीने या राजकारण्यांना आपापला माणूस या मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदी बसवायचा आहे. आता सध्या विद्यमान अध्यक्ष आहेत अजिंक्य सुधीर नाईक, त्यांचा कूलिंग पिरियड आहे असं काहींचं म्हणणं आहे आणि तो आहेच, कारण 6 वर्ष त्यांना झालेली आहेत. पण याच्यावरचा तर्क त्यांनी जो शोधून काढलाय ते म्हणतायत की मी जो अध्यक्ष आहे तिथे मला 6 वर्ष झालेली नाहीत. हे प्रकरण न्यायालयात आहे. हा व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचेपर्यंत त्यांच्या न्यायालयातल्या प्रकरणाचं काय झालेलं असेल हे आपल्याला कळेल आणि तसंच तो जो निर्णय त्यांच्या बाजूने आला तर कदाचित ते अध्यक्षपदाचे प्रबळ उमेदवार असतील. आता इथे 2 गट आहेत, एक आहे शरद पवारांचा गट आणि दुसरा आहे आशिष शेलारांचा गट. आता या दोन्ही गटांमध्ये देवेंद्र फडणवीस कुठेच नाहीये, पण अध्यक्ष कोणीही जरी बसला तरी त्याची सूत्र किंवा त्याचा रिमोट कंट्रोल हा मात्र वर्षावरच असणार आहे. कोणती गोष्ट होणार, आता जे मुंबईमध्ये 1 लाख क्षमतेचं स्टेडियम बनवायला घेणार आहोत आपण, तर ते कुठे बनणार, त्याची समिती काय असणार, ते कोण बनवणार, त्याचा टेंडर काय असणार, खर्च कुठून येणार, या सगळ्या गोष्टी या देवेंद्र फडणवीसच ठरवणार आहे. आता आपण येऊया इथे अध्यक्ष कोणाला व्हायचं. इथे अध्यक्ष व्हायचंय प्रसाद लाड यांना. प्रसाद लाड हे भाजपचे नेते आहेत, कामगार नेते आहेत, विधान परिषदेचे आमदार आहेत, देवेंद्र फडणवीसांचे निकटवर्ती आहेत. कोणे एकेकाळी ते शरद पवारांच्या तालमीत तयार झालेले असे राजकीय कार्यकर्ते आहेत. आता या प्रसाद लाड यांची धारणा अशी आहे की मला अध्यक्ष व्हायचंय, मी काही वयाने लहान असलेल्या नेत्याच्या हाताखाली काम करणार नाही, म्हणजे अजिंक्य नाईक असेल किंवा विहंग सरनाईक असतील यांच्या हाताखाली मी काम करणार नाही, असं एक त्यांना वाटतंय, त्यांच्या निकटवर्तीयांकडे त्यांनी असं बोलून दाखवलेलं आहे. पण मित्र हो, देवेंद्र फडणवीस जे काही करू शकतात ती चाणक्य नीती जर आपण पाहिली तर ती चक्रावून टाकणारी आहे. आता 2022ला ज्यावेळेला विधान परिषदेची निवडणूक झाली त्यावेळेला हे प्रसाद लाड जे आहेत ते विधान परिषदेवर आमदार झाले आणि ते ज्या वेळेला आमदार झाले त्याच्या आधीही ते आमदार होते, त्यांना पुन्हा तिकीट मिळालं, पण त्यांना पुन्हा तिकीट हे काही पहिल्या पसंतीचं मिळालेलं नव्हतं.
पण त्यांच्याकडे जी मतं होती विधान परिषदेसाठी ती वजा 5 मतं होती आणि या वजा 5 मतांवर आमदार होणं म्हणजे दिवसा ढवळ्या स्वप्न बघण्याचे उद्योग आहेत. आता असं असताना देवेंद्र फडणवीसांनी त्यांना हे सांगितलं होतं, तू फॉर्म भर, तू निवडून येण्याची जबाबदारी माझी, मतांचं काय करायचं, मतं कुठून आणायची ते मी पाहीन. आणि शेवटी झालं असंच, सर्वाधिक मतांनी प्रसाद मिनेश लाड हे विधान परिषदेवर निवडून आले आणि हे फक्त देवेंद्र फडणवीसच करू शकतात. आता या सगळ्या पद्धतीची जी गणितं करणारे नेते आहेत त्यामध्ये अनिल देसाई आहेत, अनिल परब आहेत, आशिष कुलकर्णी यांचं नाव त्याच्यामध्ये घेता येऊ शकतं. हे असे अनेक नेते आहेत की जे या विधान परिषदेच्या मतांचा खेळ करू शकतात किंवा किती मतं दिली तर कुठली मतं वाया जातील, कुठल्या मतांवर काय होईल, हे सगळं जे काही समजणारे लोक होते, या सगळ्या लोकांचा कुलगुरू म्हणून गेल्या 2 निवडणुकांमध्ये देवेंद्र फडणवीसांनी आपली स्वतःची एक वेगळी छाप सोडलेली आहे. आता ही जी 378 मतं आहेत मुंबई क्रिकेट असोसिएशनमध्ये, या मतांचा खेळ कसा करायचा यासाठी शरद पवारांना 4 महिने लागले होते. जेव्हा ते 20 वर्षापूर्वी जेव्हा असोसिएशनमध्ये आले, 25 वर्षापूर्वी 2000च्या आसपास जेव्हा आले त्यावेळेला त्यांनी 4 महिने या मतांचा अभ्यास करायला घेतला होता आणि त्यानंतर ते असोसिएशनमध्ये आले. आता प्रसाद लाड हे काही आधी कोणत्याही पदावर नाही आहेत, त्यांना थेट अध्यक्ष व्हायचं. आता दुसरे जे सदग्रस्त आहेत जितेंद्र आव्हाड, त्यांनाही अध्यक्ष व्हायचंय. पण जितेंद्र आव्हाड यांच्या बाबतीत या निवडणुकीमध्ये एक गोष्ट अशी बोलली जाते की ते आतापर्यंत फक्त 2च व्यवस्थापन समितीच्या बैठकीला आलेले आहेत. शरद पवारांचं वैशिष्ट्य हे आहे की जोपर्यंत एखादी राष्ट्रीय समस्या किंवा प्रचंड मोठ्या प्रमाणात म्हणजे मोठ्या प्रमाणातलं काम, अगदी पंतप्रधानांच्या दर्जाचं काम आलं आणि तिथे पवार अडकले तरच ते MCAच्या मीटिंगला येत नाहीत, अन्यथा प्रत्येक मीटिंग हे शरद पवार ही अटेंड करतात. आता या सगळ्या गोष्टींमध्ये या राजकीय नेत्यांना यंदाच्या निवडणुकीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात विरोध आहे, कारण हे जे राजकीय नेते आहेत हे जितका वेळ द्यायला हवा तितका वेळ ते देत नाहीत असं म्हटलं जातं. तर मग त्याच्यावरती मिलिंद नार्वेकर हे आता जवळपास आता 5 जागांवर कोण कोण लढतंय हे जर आपण पाहिलं तर प्रसाद लाड लढतायत, त्याचप्रमाणे प्रसाद लाड 5 जागांवर नाही 2 जागांवर लढतायत, पण ह्या ज्या वरच्या 5 जागा आहेत, अध्यक्ष, उपाध्यक्ष, त्याचप्रमाणे सचिव, सहसचिव आणि खजिनदार. आता जर आपण इथल्या मतांचा विचार केला तर इथे मोठ्या प्रमाणात गेल्या काही काळामध्ये मुंबई क्रिकेट असोसिएशनमध्ये क्रिकेट कमी आणि तमाशा जास्त, क्रिकेट कमी आणि उधळपट्टी जास्त अशी एक टीकेची झोड उठवली जाते. आता याला कारणीभूत कोण आहे तर याला कारणीभूत बदलता जमाना, बदलती स्थिती आणि बदलत्या गोष्टी आहेत. याचं कारण काय तर अजिंक्य नाईक हे सगळ्या राजकीय पक्षांचे लाडके आहेत. अजिंक्य नाईक हे काही वर्षांपूर्वी मनसेशी संबंधित होते, वरळी भागातले ते पदाधिकारी होते, राज ठाकरे यांचे निकटवर्तीय म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात होतं. पण आत्ता सध्या ते देवेंद्र फडणवीसांचे ब्ल्यू I boy आहेत.
शरद पवारांना तर त्यांनी पूर्ण समर्पणच करून टाकलेलं आहे स्वतःचं. त्यामुळे मग शरद पवारांच्या नावाचं म्युझियम असेल, शरद पवारांचा पुतळा असेल किंवा वेगवेगळ्या ठिकाणी दिलेली नावं असतील, याचा जरी आपण विचार केला तरी अजिंक्य नाईक हे पवारांना खुश करण्यासाठी आघाडीवर दिसत आहेत. उद्धव ठाकरेंकडे सुद्धा त्यांची बरी बैठक आहे आणि देवेंद्र फडणवीसांनी तर त्यांना पूर्ण पाठिंबा दिला आणि त्यामुळेच अमोल काळे यांच्या निधनानंतर ते अध्यक्ष होऊ शकले. आता जर आपण मिलिंद नार्वेकरांचा विचार केला तर ते स्वतः सचिव होण्यासाठी प्रयत्न करतायत. त्याचप्रमाणे ते सहसचिव म्हणून सुद्धा त्यांनी फॉर्म भरलेला आहे, ते उपाध्यक्ष म्हणून पण काम करतायत. या संपूर्ण निवडणुकीमध्ये एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे की ही निवडणूक प्रचंड अनिश्चिततेच्या लाटेवर आहे, कारण कोण कोणाला कधी कसं पाडेल हे आपण काही सांगू शकत नाही. इतकी परिस्थिती इथे प्रचंड गुंतागुंतीची झालेली आहे. या निवडणुकीमध्ये जर आपण पहिल्या वरच्या 5 पदांचा विचार केला तर सर्वाधिक सुरक्षित जर कोण असेल तर ते आहेत अरमान मलिक, जे स्वतः खजिनदार म्हणून निवडणूक लढत आहेत. त्याबरोबरीने सर्वात अधिक प्रभावशाली आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत जर कोण पोहोचलं असेल तर त्या उमेदवाराचं नाव आहे शाह आलम. शाह आलम हे स्वतः मैदानशी संबंधित आहेत आणि त्याचबरोबरीने जर समजा आपण ज्याला आपण व्यावसायिक कॅम्पेन म्हणतो ते जर आपण पाहिलं तर मिलिंद नार्वेकर व्यावसायिक कॅम्पेन करतायत. त्याचप्रमाणे विहंग सरनाईक हे अत्यंत प्रोफेशनली असं कॅम्पेन करतायत. सूरज सामंत हे सुद्धा आघाडीवर आहेत. सूरज सामंत यांच्याकडे सर्वाधिक मत आहेत असं बोललं जातं, पण सूरज सामंत हे गेल्या काही काळापासून देवेंद्र फडणवीस यांची खप्पा मर्जी त्यांच्यावर झालेली आहे आणि त्यामुळे सूरज सामंत यांच्या अडचणी या निवडणुकीमध्ये वाढू शकतात. आता 6 वर्षानंतर अचानक उमेश खानविलकर हे इथे येऊन सचिव बनण्याच्या प्रयत्नात आहेत. CS Naik यांच्या हातचं प्यादं अशी त्यांची मतदारांमध्ये एक चर्चा आहे. मग अशा 6 वर्ष संघटनेपासून दूर राहिलेल्या उमेश खानविलकर यांना मागच्या वेळी सचिव होता आलं, ती पूर्ण किमया DY पाटीलच्या विजय पाटील यांची होती. आता विजय पाटील आणि त्यांच्यामध्ये फारसं शक्य नाहीये. विजय पाटील यांनी त्यांना दूर लोटलेलं आहे आणि त्यामुळे उमेश खानविलकर हे गॉडफादरच्या शोधात आहेत. CS Naik त्यांचे गॉडफादर झाले तर ते त्यांना विजयी करू शकतील की नाही हे आत्ताच सांगता येणं कठीण आहे. आव्हाड यांच्याबद्दलची नाराजी मी आपल्याला सांगितली. मिलिंद नार्वेकर यांना आत्ता जरी देवेंद्र फडणवीस त्याचप्रमाणे शरद पवार यांनी जरी पाठिंबा दिला असला किंवा यांनी जरी आपलं गुडबुक दिलं असलं तरी उद्धव ठाकरे त्यांच्यासाठी काय आणि कसा शब्द टाकतात यावरती बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. आता हे सगळं होत असताना मतदारांमध्ये प्रचंड उलझन आहे. मतदारांना हे कळत नाहीये की नेमकं आपल्यासाठी कोण नेता किंवा आपल्यासाठी कोणता पदाधिकारी उपयुक्त असेल. तर या सगळ्या मतदारांचं, मैदानातल्या कार्यकर्त्यांचं, प्रशिक्षकांचं, पंचांचं, खेळाडूंचं एकच म्हणणं असतं की जो आपल्याला सहजगत्या उपलब्ध होईल तो आपला पदाधिकारी असं समजण्याची एक प्रथा आहे. आणि मग त्यामुळे प्रोफेसर रत्नाकर शेट्टी हे मुंबई क्रिकेट असोसिएशनमध्ये खूपच लोकप्रिय होते. त्याआधी बाळ म्हाडदळकर लोकप्रिय होते. आत्ताचं जर आपण पाहिलं तर अजिंक्य नाईक हे सर्वाधिक लोकांपर्यंत पोहोचलेले आणि मागच्या 10 वर्षांमध्ये सर्वाधिक मतं मिळवून विजयी झालेले असे एक उमेदवार आहेत. पण इथे आणखी एका व्यक्तीचं कौतुक करणं हे क्रमप्राप्त होतं. याचं कारण असं आहे की आपला कुलिंग पिरियड सुरू झाल्यामुळे, कुलिंग पिरियड हा काय, संघटनेमध्ये तुम्ही सलग 6 वर्ष असल्यानंतर तुम्हाला कुलिंग पिरियड लागतो. संजय नाईक हे या आशिष शेलार गटाचे प्रमुख आहेत किंवा ते त्याचे एक महत्त्वाचे नेते आहेत, त्यांचा कुलिंग पिरियड आहे, पण त्यांनी आता निवडणूक न लढण्याचा निर्णय घेतलेला आहे. मग अशा वेळेला संजय नाईक हे सुद्धा लोकप्रिय आहेत, पण ते निवडणूक लढत नाही आहेत कारण त्यांचा कुलिंग पिरियड असल्या हे मी तुम्हाला सांगितलं. त्याचबरोबरीने दीपक पाटील की ज्यांनी फक्त 3 महिन्याचा त्यांचा कार्यकाळ होता तो त्यांनी 3 वर्षापर्यंत खेचून नेला. म्हणजे या असोसिएशनमध्ये जो अंधेर नगरी चौपट राजा असा एक प्रकार आपल्याला बघायला मिळतो तो अनेक गोष्टींमध्ये बघायला मिळतो. अजिंक्य रहाणेसारख्या खेळाडूवर सुद्धा इथे अन्याय होतो आणि ज्याचा फक्त 3 महिन्याचा कालावधी आहे तो पदाधिकारी 3 वर्ष संघटनेमध्ये राहतो किंवा संस्थेमध्ये राहतो. हा विरोधाभास जो आहे तो इथे विलक्षण आहे. आणि त्यामुळेच खाजगीमध्ये बोलताना शरद पवार म्हणतात की मुंबई क्रिकेट असोसिएशनमध्ये आता क्रिकेटकडे लक्ष देण्याची वेळ आलेली आहे. मित्र हो, या सगळ्या निवडणुकीसाठीचा जर आपण लेखाजोखा पाहिला तर या 378 मतांचा जो काही जे विश्लेषण आहे किंवा त्यातली जी संख्या आहे ती मी आपल्याला सांगतो. 211 मैदान क्लब आहेत इथे, 78 ऑफिसचे क्लब आहेत, 37 शाळा आणि कॉलेजांचे मतदार आहेत, 75 माजी क्रिकेटपटू आहेत, त्यामध्ये 18 महिला क्रिकेटपटू आहेत. आणि जर आपण पाहिलं तर मुस्लिम कोणताही पदाधिकारी महत्त्वाच्या पदावर बसू नये असा एक प्रयत्न काही लोकांनी इथे सुरू केलेला आहे. तिथे हिंदू मुस्लिम हा रंग सुद्धा देण्यात आलेला आहे. पण मित्रांनो, मी आपल्याला सांगतो हे सगळे रंग इथे फिजूल असतात. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी दिलीप वेंगसरकरला निवडून आणण्यासाठी आपले शाखा प्रमुख, विभाग प्रमुख सगळे कामाला लावले होते, पण तरीही दिलीप वेंगसरकरांचा पराभव झालेला होता. मागच्या निवडणुकीत संदीप पाटील यांच्या पाठीत याच राजकीय नेत्यांनी खंजीर खुपसला होता आणि त्यामुळे तेव्हापासून, कारण संदीप पाटील हा मुंबईच्या क्रिकेटमधला सगळ्यात लोकप्रिय आणि सर्वांना हवा हवासा वाटणारा असा क्रिकेटपटू होता, त्याच्या पाठीत खंजीर खुपसल्यामुळे मुंबई क्रिकेट असोसिएशनमधल्या राजकारण्यांची पत आणि प्रतिभा ही मलिन झालेली आहे. आता जी 12 तारखेला निवडणूक होणार आहे या निवडणुकीमध्ये पवार जसं म्हणतात तसं खऱ्या खुऱ्या अर्थानं क्रिकेटकडे लक्ष देण्याची गरज आहे आणि येणाऱ्या लोकांनी जर ते दिलं नाही तर मात्र मुंबई क्रिकेट असोसिएशनमध्ये फक्त मोठमोठाले स्टेडियम उभे राहतील, मोठमोठाल्या मसाला टुर्नामेंट भरल्या जातील, वेगवेगळ्या पदाधिकाऱ्यांना आणि स्वयंसेवकांना आपले खिसे गरम करण्यासाठी आणि 2 ते 3 वर्षाच्या कार्यकाळात शिवाजी पार्कपासून दक्षिण मुंबईपर्यंत फ्लॅट घेण्यासाठी आर्थिक व्यवस्था करणारी अशीच ही संघटना आहे का, असा प्रश्न पडेल. त्यामुळे अध्यक्षपदी कोणी जरी बसला तरी देवेंद्र फडणवीसांना वर्षावरचा रिमोट मात्र अत्यंत निष्पक्षपणे आणि काटेकोरपणे ऑपरेट करावा लागेल, तरच मुंबईचं क्रिकेट चालू शकेल, अन्यथा मुंबईच्या क्रिकेट समोरच्या समस्या या काही कमी होणार नाहीत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, मराठी मुंबईकर जो आहे तो नाटक, राजकारण आणि क्रिकेट या तीन गोष्टींबद्दल प्रचंड सेन्सिटिव्ह आहे किंवा संवेदनक्षम आहे? गेल्या काही वर्षात मुंबईच्या क्रिकेटचं जे काही झालेलं आहे याबद्दल आपलं काय मत आहे? मुंबई क्रिकेट असोसिएशनचा अध्यक्ष कोण होईल असं आपल्याला वाटतंय? आपण आमच्या या व्हिडिओच्या खाली असलेल्या इनबॉक्समध्ये होणाऱ्या अध्यक्षाचं नाव लिहून कळवा आणि गेल्या 25 वर्षात मुंबई क्रिकेटला शरद पवारांनी जे दिलं त्याबद्दल आपल्याला काय वाटतं हेही जरूर आम्हाला कळवा. असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत आपण स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.